शेतकरी मित्रांनो, आपण जर कधी अद्रक बागायतदार शेतकरी असाल तर आपण सुरुवातीला अद्रक लावतो. अद्रक लावण्यासाठी आपण काय करतो माहिती का? नागाटी करतो. नागाटीच्या नंतर रोट्या करतो. रोट्या केल्यानंतर आपण आपल्या पद्धतीनं ज्या नळ्या असेल तर नळ्या आथरतो. तर आपण तसं नाही केलं, आपण जरा वेगळी पद्धत वापरली होती. आपण काय केलं माहिती का? नागाटी केली. नागाटी केली, त्याच्यानंतर एक महिना आपण वावर तळू दिलं. वावर तळल्यानंतर परत आपण दुहेरी नागाटी केली, आडवी उभी नागाटी करून घेतली. त्यानंतर रोट्या मारला. रोट्या मारल्याच नंतर आपण 9 टिरपा शेणखत आणलं. नळे आथरून घेतल्या. नळे आथरल्यानंतर सरी काढली. सरी काढल्यानंतर आपण अद्रक लागवड करून घेतली मजुरामार्फत. तर अद्रक लागवड जेव्हा केली, लागवड करायच्या अगोदर नळी आथरून घेतली. नळी आथरली, त्याच्यावरती आपण 9 टिरपा शेणखतचा वापर केला. 9 टिरपा शेणखतचा वापर केला. आपण प्लेन वावरात म्हणजे जेव्हा आपण शेतामध्ये रोट्या मारतो, तर रोट्याच्या वावरामध्ये आपण सरी काढली होती. का अशी बेड काढून ठेवली, बेडवर आपण अद्रक लागवड नाही केली. नंतर आपण त्याला माती लावली. तर तुम्ही बघू शकता, हे जे बेट होतं अद्रकीचं, हे बेट कमीत कमी 1 फूट खाली होतं. जेव्हा आपण रोट्या मारला, त्या रोट्या मारेला होता ना, ते 1 फूट खाली होतं. तर ते बेट आता वर आलेलं आहे. हे बा, किती वर आलं बेट. आता बेट वर आलं. हे बेट 1 फूट खाली होतं. आपण तीन वेळेस याला माती लावणी केली करेल आणि त्याच्यानंतर आपली योग्य पद्धतीनं ट्रीटमेंट GS ॲग्रोच ठेवलेली आहे. आता बघू, आता तुम्हाला एक मी व्हिडिओ टाकेल की आपला एकरी ॲव्हरेज किती निघलं म्हणून. तर चला मग, धन्यवाद.